नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog By Dr V Nachiket. मागील भागामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अष्टांग योगाबाबत माहिती सांगणार आहे, पण हे सांगत असताना थोडीशी पार्श्वभूमी त्या ठिकाणी माहीत असणं जरुरीचं आहे. हे बघा, योगाचे चार प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे कर्मयोग, नंबर 2 भक्तियोग, नंबर 3 ज्ञानयोग, नंबर 4 राजयोग. राजयोग म्हणजेच अष्टांग योग. गुरुवर्य पतंजली ऋषींनी अष्टांग योग हा शब्दबद्ध केलेला आहे. म्हणजे गुरुवर्य पतंजलींनी अष्टांग योग त्या ठिकाणी आपल्याला सांगितलेला आहे. पातंजली योग सूत्र क्रमांक 29 मध्ये त्याबाबत सूत्र सांगत असताना गुरुवर्य असं म्हणताय, यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारण ध्यान समाधी योग अष्टो अंगानी. म्हणजे हे 8 अंग आहेत. तर कोणचे 8 अंग? नंबर 1 यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधी. हे झाले ते 8 अंग. गुरुवर्यांनी मानव जातीच्या सुखसमाधानासाठी, मन एकाग्र करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी, मन स्थिर राहण्यासाठी अष्टांग योग त्या ठिकाणी सांगितलेला आहे. आज ह्या व्हिडिओमध्ये मी पातंजल योग सूत्र क्रमांक 29 मध्ये जो पातंजल ऋषींनी अष्टांग योगाबाबत सूत्र सांगितलेलं आहे ते या ठिकाणी समजून सांगितलेलं आहे. पुढील भागामध्ये आपण अंग क्रमांक 1 यम याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. धन्यवाद. ओम साईराम.